रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
दसऱ्याच्या दिवशी मुलानं वडिलांची हत्या केल्याची धक्कादायक घटना पुण्यातील कोथरूड परिसरात उघडकीस आली आहे. जय भवानी नगरमध्ये मुलानं वडिलांचा चाकूनं वार करत खून केलाय. सचिन पायगुडे असं आरोपी मुलाचं नाव आहे, तर तानाजी पायगुडे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. कोथरूड पोलिसांनी आरोपी मुलगा सचिन पायगुडे याला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी तानाजी यांची पत्नी सुमन तानाजी पायगुडे यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पायगुडे कुटुंब जयभवानी नगर येथील चाळ क्रमांक 2 मध्ये वास्तव्यास आहे. दसऱ्याच्या दिवशी दुपारी साधारणपणे 12 वाजता सचिन हा माळ्यावर टीव्ही पाहत बसला होता. त्यावेळी वडील तानाजी यांनी त्याला टीव्ही बंद कर आणि माझ्या डोळ्यात ड्रॉप टाक असं सांगितलं. यावरून दोघा बापलेकात वाद झाला. रागाच्या भरात सचिन यानं वडिलांवर स्वयंपाकघरातील चाकूनं हल्ला केला. त्यानं तानाजी यांच्या तोंडावर आणि गळ्यावर वार केले. गंभीर जखमी झालेल्या तानाजी यांचा या हल्ल्यानंतर जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपी मुलाला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सणाच्या दिवशी घराघरात आनंदाचं वातावरण असताना जयभवानी नगरमध्ये घडलेल्या या खुनाच्या घटनेनं नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.